श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आपल्या स्वामी सेवक चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये स्वामी समर्थांच्या समाधीच्या दिवशी कोणता प्रसंग घडला होता हे थोडक्यात जाणून घेणार आहोत. त्या अगोदर तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर चला जाणून घेऊया तो कोणता होता प्रसंग. त्या दिवशी सकाळच्या 2 प्रहारापर्यंत एखादी विपरीत गोष्ट अक्कलकोटात घडणार आहे याची जराही कल्पना कुणास नव्हती. मागील 15 दिवसात काहीतरी विचित्र लक्षणे श्री दाखवत होते हे खरे. 12 दिवस त्यांनी अन्नही घेतले नव्हते. पण त्या दिवशी काकूबाई व इतर भक्तांच्या विनवणीवरून थोडी पेज घेतली. मग त्यांना निजवले. तेव्हा बालप्पानी सुपारी दिली, ती घेतली. राणीसाहेबही तिथे होत्या. त्यांना अत्यानंद झाला. आता माझ्या महाराजास भय नाही असे म्हणून त्या वाड्यात परत गेल्या. पण त्या दिवशी समर्थ कृपेने स्वादुत्वाला पोचलेल्या असंख्य साधकांचा हृदयाचा धोका चुकला होता हे खरे. पेठेतल्या चोलप्पाच्या घरात महाराजांची गाय व वासरू होते. तेथे भागीरथी गंगा आकाशाकडे पाहत हंबरड्या फोडत होती. वासरूही हंबरत होते. इकडे वडाखाली दुपारी 1 वाजण्याच्या सुमारात श्री स्वामीगुरूंनी आपल्या सर्व जनावरास समोर आणण्याचे फरमावले. हे ऐकताच सेवेकरी अस्वस्थ झाले. लगेचच प्राण्यांना स्वामींसमोर आणण्यात आले. त्या दिवशीचे नैवेद्य त्यांना देण्याची स्वामी आज्ञा झाली. इतकेच काय, आपली वस्त्रही श्रींनी त्या इमानी मुख्या प्राण्यांच्या अंगावर घालण्यास सांगितली. त्या प्राण्यांनाही प्रसंगाचे गांभीर्य लक्षात आले होते. त्यांच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहत होत्या. आता नित्यसेवेत अंतर पडणार म्हणून सेवेकरांचे हृदय पिलवटून निघाले होते. कसेतरी अवंढा गिळत नजर चुकवीत ते स्वतःशी प्रार्थना करत होते. ब्रह्मांड नियता स्वइच्छेने लीला दर्शवित होता. त्याच्या त्या विचित्रपूर्ण लीलेने उपस्थित हजारो भक्त कोलमडून जात होते. श्रींनी स्वतः उठून जनावराच्या अंगावर हात फिरवला आणि पणगावर येऊन बसले. त्या हालचालीत नित्याचा आवेश नव्हता इतकेच. एरवी समर्थ दर्शनाने आनंदाने सळसळणारा वटवृक्षही मौन धारण करून होता. महाराजांनी टेकून बसण्याकरिता तख्त्याच्या दिशेने खूण करताच सेवेकरांनी ते दिले. महाराज स्वस्तिकासनात स्थानपन्न झाले. ते तसेच किंचित मागे टेकले आणि त्यांनी लगेचच नेत्र मिटले. आसपास वैद्यमंडळी होतीच. कुणाच्याच जीवात जीव नव्हता.
पुढे होऊन एकाने नाडी पाहिली तेव्हा तो गडबडला. नाडी मुळीच लागेना. त्याच्या व्यथित हालचालींना ओळखून वडाखाली एकच आकांत उडाला. सेवेकरी मिळेल तिथे डोके आपटीत होते. कुणी जमिनीवर लोळण घेतली. स्त्रीवर्गाने आकांत मांडला. कुणी आपलेच केस उपटत होता. स्थिरचिंत साधुवर्य आपल्या नेत्रावाटे भगवानांना वाट मोकळी करून देत होते. धक्क्यातून सावरलेले कित्येक जण श्रींची काही हालचाल होते आहे का हे निरखत स्वस्थ झाले होते. हे गुरुमाय, अरे देवा, समर्थ सद्गुरू श्री स्वामी समर्थ देवा, भगवंता, आम्ही आता कोठे पाहावे सांगा, अशा विविध शब्दात समस्त जण आक्रंदन करीत होते. कुणीच कोणाला सावरू शकत नव्हता. अशा हलकल्लोलात थरथरणाऱ्या अक्कलकोटास अचानक एक क्षणिक सुखद धक्का बसला. श्रींनी आपले नयन सहज उघडले. प्रेमभावाने सर्वांस न्हालू लागले. सर्व गलबला थांबला. सारी लेकरे मायबाप सद्गुरूंच्या पलंगासभोवती सरकली. श्रींच्या वचनांना ग्रहण करण्यास ते एकटवले. तेव्हा समर्थ मुखातून श्रीकृष्ण अवतारावेली त्यांनी सांगितलेले अद्भुत वचन परत पुन्हा उच्चारले गेले. जो अनन्य भावे शरण मजसी पाहिल मुक्तीचा सोहळा, जिंकील जीवन कळा जो मजवरी विसंबला. समर्थ वचनाने भारावून गेलेले भक्तगण अनन्य शरण भावेने प्राण एकटवून श्री स्वामी कृतीकडे पाहत होते. श्रींनी आशीर्वाद संकेत दर्शवण्यासाठी हस्तकमल उंचावले. पुढच्या क्षणी तो स्वप्नासारखा भास संपला. समर्थ निजानंदी निमग्न झाले. अंतकाळी त्यांच्या मुखातून खसखसी एवढे तीन पांढरे दाणे बाहेर पडले. नंतर श्री स्वामी देह त्यांच्या इच्छानुसार पेठीतील मठाच्या ध्यान गुफेत चोलप्पाच्या घरात ठेवण्यात आला. वाजत गाजत मिरवणुकीने ढोल ताशाच्या गजरात आतषबाजीत त्यांच्या या समाधी लीलेस अंतिम स्वरूप देण्यात आले. मग दगड लावून समाधी बंद करण्यात आली. मंगळवार 30 एप्रिल 1878 शके 1800 दुपारी 2 वाजता चैत्र वद्य त्रयोदशी संपूर्ण चतुर्दशी सुरू झाल्यावर सायंकाळी 4:30 वाजता ही घटना घडली. हे स्थळ आज अक्कलकोटात श्री स्वामी समर्थ समाधी मठ नामे सुप्रसिद्ध आहे. तर स्वामी भक्तांनो, ही व्हिडिओ जर तुम्हाला आवडली असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.